मोदी फडणवीस द्वेषातून बरळले उद्धव. उद्धव यांच्याकडून आता यांच्यावर राज्यभरातून टीकेची झोड. उमेदवार पाडायची ताकद फक्त ओबीसीमध्येच. ओबीसी नेता प्रकाश शेंडगे यांचे जरांगेंना आव्हान. आणखी एक उमेदवार गोत्यात. दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी धक्कादायक माहिती समोर. नाशिक एमपीएससी उमेदवार बाळू मरकड संशयाच्या भोवऱ्यात. पूजा खेडकरचा IAS प्रशिक्षणार्थी पद रद्द. यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देता येणार नाही. केंद्रीय लोकसेवा आयोगाची कारवाई. म्होरक्या मारला गेल्याने हमासचा संताप. हमास प्रमुख इस्माईल हनियाह ठार. मनु भाकर पुढच्या स्पर्धेसाठी तयार. 2 कांस्य पदकांनंतर मनु भाकरकडून सुवर्ण पदकाची अपेक्षा. माजी फलंदाज अंशुमन गायकवाडांचं निधन. प्रदीर्घ आजारामुळे वयाच्या 71व्या वर्षी निधन.